उजनी धरणाच्या सान्निध्यात असलेल्या भिमानगर ते गार अकोले या रस्त्याचे काम 3 वर्षांपासून चालू असून त्यामध्ये 4-5 ठेकेदार असून सुरुवातीला आलेगाव बुद्रुक ते आलेगाव खुर्द या जागेतील ठेकेदारांनी 5 वर्षांपासून काम चालू केले असून ते अद्यापपर्यंत अपूर्णच आहे. त्या संबंधित ठेकेदारास विचारले असता तो निधी अपुरा किंवा लोकांनी केलेली अडवणूक अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे देत आहे. अशातच 2025च्या विधानसभेमध्ये सत्तेचा झालेला बदल कारणीभूत ठरत आहे. कारण माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या कार्यकालावधीमध्ये अशा प्रकारची अडवणूक होत नव्हती, परंतु आता या सत्ता परिवर्तनामुळे कोणत्याही प्रकारचे काम वेळेवरती आणि व्यवस्थित होत नाही. तरी वरिष्ठ अधिकारी आणि बांधकाम विभाग यांनी तातडीने लक्ष घालून रस्त्याची होणारी गैरसोय टाळावी व रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी येथील जनतेतून होत आहे.